भाषिक विलास म्हणजे साहित्य संमेलन. प्रा. डॉ. तारा भवाळकर यांच्या हस्ते 30व्या वसंत व्याख्यानमालेचे उद्घाटन संपन्न झाले आहे. सांगली विश्रामबाग येथील स्त्री सखी महिला मंडळ हॉलमध्ये आज दिनांक 9/6/2025 सायंकाळी डॉ. तारा भवाळकर यांच्या हस्ते व्याख्यानमालेचे उद्घाटन झाले आहे. अध्यक्षस्थानी आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची उपस्थिती होती. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वि. स. खांडेकर वाचनालयातर्फे 30व्या वसंत व्याख्यानमालेचे प्राध्यापक भवाळकर बोलत होत्या. भाषिक विलास म्हणजे साहित्य संमेलन होय. समाजात एकलपणा येऊ नये, तसेच शारीरिक, मानसिक, बौद्धिक, कलात्मक विकास व्हावा, सुसंस्कृत आणि संवेदनशील समाज घडावा यासाठी साहित्य संमेलनाची गरज आहे. माणसांना आजची सोबत हवी असेल, म्हणूनच अनेकांना मोबाईल जवळ वाटू लागला आहे. मनामध्ये साचलेले बोलत राहिले पाहिजे या मताची मी आहे. कथा, उखाणी, गाणी, कोंडी या माध्यमातून बाईंनी भाषा वाढवली. महिलांनी परंपरेने, अनुभवाने समाज घडवला. बरीच गाणी श्रम हलके करताना निर्माण झाली आहेत. पूर्वी राजांच्या दरबारातील चर्चा ही देखील साहित्य संमेलनाचे पूर्वरूप आहे. लिहिता वाचता आल्याने शिक्षण, शहाणपण मिळते असे नाही. येणं येणाऱ्यांचे साहित्यसुद्धा मोठे आहे. संत, पंथ, तंत्र हा परंपरा आहेत. या पूर्ववत चालल्या आहेत. शहाणपण आणि आनंद मिळवण्याचा असेल तर सांस्कृतिक विकास महत्त्वाचा आहे. लिखित, मौखिक कलांच्या माध्यमातून होणारा विकास हे साहित्य असते, असे मत भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉ. तारा भवाळकर यांनी व्यक्त केले आहे. शेवटी प्राध्यापक भवाळकर यांनी आचार्य जावळेकर यांचे जेलमधील पुस्तकांचे वाचनास भेट दिली. पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक चिंतामणी सहस्त्रबुद्धे यांनी केले. सूत्रसंचालन विजय कडणे यांनी तर आभार उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी मानले. प्राध्यापक ग्रंथालय शंकर भंडारी, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, नकुल जकाते, धनंजय हर्षद, जनसंपर्क अधिकारी सहाय्यक ग्रंथपाल राहुल मुळीक, महानगरपालिका कर्मचारी अधिकारी यांची उपस्थित होती. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपण शाळा कॉलेजमध्ये जाऊन लिहिण्या वाचण्याचं शिक्षण म्हणतो, हे केव्हा सुरू झालं? इंग्रज आल्यानंतर. त्याच्या आधी काही ठराविक वर्गांच्या पुरती शिक्षणाची व्यवस्था होती गुरुकुल पद्धतीमध्ये. सर्व जाती जमातींच्यासाठी नव्हती, स्त्रियांच्यासाठी तर नव्हतीच नव्हती कुठे. आणि तरीही बायका शहाण्या होत्या की नाही?
त्या कथा सांगत होत्या की नाही, त्या गाणी म्हणत होत्या की नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दैनंदिन कामं त्या शहाणपणाने करत होत्या की नाही, बाळांना जन्म देत होत्या की नाही, बाळांचं संगोपन करत होत्या की नाही, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था पाहत होत्या की नाही, त्यांची तब्येत बिघडली तर कशाने काय होतं हे सांगणारा आजीबाईचा बटवा होता की नाही. हा कुठून आला? तिला काही कोणी शिकवलं नव्हतं होम सायन्समध्ये जाऊन किंवा होम मॅनेजमेंटमध्ये जाऊन. तिच्या परंपरेच्या अनुभवातनं तिने काही गोष्टी गोळा केल्या आणि तो अनुभव पुढच्या पिढ्यांना देत आली. हे अनुभवातलं शिक्षण जे आहे, ट्रॅडिशनल विस्डम, परंपरेने आलेलं शहाणपण, हे समाजाच्या सर्व स्तरामध्ये, म्हणून आपण इथपर्यंत आलो. केवळ लिहिता वाचता आलो म्हणून आपण इथपर्यंत आलो नाही. त्याच्या आधी माणसं ज्यांना लिहिता वाचता येत नव्हतं ते घर बांधत होती की नाही? आर्किटेक्ट नाही, पण ही एका अर्थाने आर्किटेक्ट मंडळी फार मोठी.